आर्वी, डॉल छान आहे. कोणाची आहे? माझी डॉल आहे. दे माझी डॉल आहे. माझी डॉल आहे. बस खाली, बस खाली, बस खाली, बस. हं. कुणा डॉल आहे? डॉल कुणाची आहे? काय? तुझी डॉल आहे? आर्वी, माझी डॉल आहे. कुणा डॉल आहे? धर मग. हं, कुणाची डॉल आहे? तुझी आहे? दाखव कशी तुझी डॉल. छान आहे. हां, छान डॉल आहे. वा, मस्त आहे. कोणाची डॉल आहे? तुझी आहे? पागे बरं त्या डॉलचा. वाव, झोपव त्याला.
Ba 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 ba.
काय करते त्याला?
डोल.
डॉलचं काय करते नाकाला? काय करते?
ना.
नाके काय करते नाकाला?
हा. इथं.
नाकाला का मारते त्याच्या?
Ba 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 ba.
फुटे.
अरे फुटे.
आरवीचं फुटे का?
हा.
बरं.
अरे फुटे, अरे फुटे, अरे फुटे, अरे फुटे.